गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात मुसळधार पावसाने धडक दिली आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा डबा तुटला. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे पिकं पाण्यात पोळं, जमिनी खरडून गेल्या, जनावरे हरवली. पावसाने दुष्काळ आणला आणि मदतीसाठी राजकारणी एकमेकांच्या जुन्या पत्रांचा खेळ खेळतात. आजच्या बातमीत जाणूया Uddhav Thackeray यांच्या ताज्या टीकेपासून ते देवेंद्र फडणवीसांच्या नियमांच्या बाजूंपर्यंत. चला सुरू करूया ही राजकीय पावसाळी कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात गेल्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पडलेल्या अतिवृष्टीने सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. सुमारे 30 जिल्ह्यात 60 लाख हेक्टर जमीन बुडाली. कापूस, सोयाबीन, मका सगळ्या पिकांच्या बियाणांपासून ते कापणी सुद्धा नाही झाला. शेतकऱ्यांना फक्त पाणी आणि माती मिळाली आणि कुटुंबाला उपासमार. विरोधक म्हणतायत Ola Dushkal जाहीर करा, हेक्टरी 50,000 तातडीची मदत द्या. पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय नाही झाला. त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं, दुष्काळ संहितेत Ola Dushkal असा काही शब्दच नाही, नियम आहेत त्या निकषांनुसारच मदत होईल. अरे बाबा, नियम आहेत म्हणजे शेतकऱ्यांचं दुखणं नियमांनुसारच वाढेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि याच मुद्द्यावर Uddhav Thackeray यांनी दसऱ्याच्या पूर्व संध्येला मातोश्रीवर पत्रकार परिषद घेऊन फडणवीसांचा पदानुसार सगळ्या बदलणाऱ्यांसारखं म्हणलं. कॅज्युअल बोलायचं तर देवाभाऊ, तुम्ही विरोधात असताना ओला दुष्काळाची मागणी करणारे होते, आता सत्तेत आल्यावर नियम शोधतात असं का? Thackeray म्हणाले, Fadnavis विरोधी पक्षनेते असताना 16 ऑक्टोबर 2020 ला मला पत्र लिहिलं होतं. त्यात म्हटलंय, परतीच्या पावसाने मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्यांचे अश्रू पाहून वेदना होतात. Ola Dushkal जाहीर करा, दुष्काळाच्या निकषांप्रमाणे मदत द्या. आता तेच Fadnavis म्हणतात Ola Dushkal नाही, पदानुसार सगळ्या बदलते का? Thackeray यांनी ते पत्र वाचून दाखवलं, फाड फाड वाचून, जणू राजकीय ओपन बुक एक्झाम घेतल्यासारखं. सार्कॅस्टिक बोलायचं तर हे पत्र वाचून फडणवीसांना गीचमीड वाटलं असेल का? कारण Thackeray म्हणाले, गीचमीड म्हणजे Devendra Fadnavis आणि त्यांची सही. हे पत्र 2020 आहे, जेव्हा Fadnavis विरोधी पक्षनेते होते आणि परतीच्या पावसाने शेती उद्ध्वस्त झाली होती, तेव्हा त्यांनी Thackeray सरकारला तातडीची मदत देण्याची विनंती केली होती. आणि आता 2025 मध्ये जेव्हा त्यांच्याच सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी आहे तेव्हा नियम नाहीत म्हणत फेटाळतात. Uddhav Thackeray यांनी आणखी एक मुद्दा काढला, मुख्यमंत्री जाहिरातांमध्ये व्यस्त आहेत. एक उपमुख्यमंत्री पाकिटावर फोटो लावण्यात गुंतलेत, दुसरा उपमुख्यमंत्री अंगाला लावूनच घेत नाही आणि शेतकरी वाऱ्यावर पडला आहे.
जणू सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या पिकांपेक्षा स्वतःच्या पिक्चरची जास्त चिंता आहे. Uddhav Thackeray म्हणाले, साखर सम्राटाप्रमाणे शेतकरी ही भाजपात आल्यावरच कर्जमाफी करणार का? मी मुख्यमंत्री असताना कर्जमाफी केली, जेव्हा कोणीच मागणी केली नव्हती, माझे कर्तव्य म्हणून केले. आता PM care फंडातून पैसे आणा, थेर बंद करा आणि महाराष्ट्रावर अन्याय करू नका. विरोधकांच्या मागण्या येथे थांबलेल्या नाहीत. Congress चे विधिमंडळ नेते Vijay Wadettiwar यांनी Fadnavis सांना पत्र लिहून हेच सांगितलं, Ola Dushkal जाहीर करा, हेक्टरी 50,000 द्या, शेतकऱ्यांना सरसकट मदत हवी. आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी 24 सप्टेंबरला Fadnavis सांना पत्र पाठवलं होतं, ज्यात 5 मुद्दे मांडले. निकषांच्या चौकटीत न लावता सरसकट Ola Dushkal जाहीर करा, एकरी 7 ते 8 हजार तूटपुंजी भरपाई पुरेशी नाही, अतिवृष्टीने ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. Raj Thackeray म्हणाले, मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्र्यांना टार्गेट करतोय, शेतकऱ्यांना तातडीने मदत करा. सगळे विरोधक एकत्र येऊन म्हणतायत, पण सरकारकडून फक्त पंचनाम्यांचे आदेश आणि नियमांची चर्चा. शेतकऱ्यांना पंचनामे होत नाहीत आणि मदत तर कधीच पोहोचत नाही. हे सगळं पावसाळी विलंब सारखं झालंय. मदत येईल म्हणत वाट बघवा, पण दिवाळीपर्यंत काहीच नाही. आता सरकारची बाजू काय? कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट सांगितलं, Ola Dushkal जाहीर करणार नाही, पण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पंचनामे तातडीने करा, मदत निकषांनुसार देऊ. Fadnavis म्हणतात, विविध वाहिन्यांवर शेतकऱ्यांचं दुःख पाहून वेदना होतात, पण Thackeray यांचं प्रत्युत्तर, विरोधात असताना वेदना होतात का? आता सत्तेत वेदना का नाही? हे सगळं पाहता राजकीय फ्लिप फ्लॉप सारखं वाटतं. 2020 मध्ये Fadnavis म्हणाले होते, शेतकऱ्यांचे अश्रू पाहून वेदना होतात, आणि आता नियम शोधतायत. कदाचित Ola Dushkal हा शब्द आता ड्राय झाला असेल, कारण सत्तेत आल्यावर पाणी सुटलं ना. प्रेक्षकांनो, ही फक्त राजकीय खटाटोप नाही, तर एका सामान्य शेतकऱ्याची कहाणी आहे. माहितीनुसार नुकसानाचा अंदाज 1339 कोटी रुपयांचा आहे आणि 31 लाख शेतकरी बाधित, पण सरकारकडून अद्याप ठोस पॅकेज नाही. Thackeray यांनी मार्गही दाखवलाय, PM Care Fund वापरा, पण सत्ताधारी काय करणार हे पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि आता या ओला दुष्काळाच्या राजकीय पावसाळ्याचा शेवट करताना महाराष्ट्राचे शेतकरी हे आमचे खरे शिल्पकार आहेत, त्यांच्या कष्टांशिवाय हा राज्य फुलणार नाही. Uddhav Thackeray यांच्या टीकेने Fadnavis सरकारला हलका तरी धक्का बसला असेल, पण शेतकऱ्यांना तातडीची मदत हवी. राजकारणी जुन्या पत्र वाचून खटपटत असतील, पण शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 आणि ओला दुष्काळाची घोषणा हवीच आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.